असताना दूध दोवत असताना राधा रस्त्याला निघाली. ऐका, भगवान परमात्मा दही दूध दोवत दूध दोवत असताना राधा रस्त्याने चालली. राधेला देवानं बघितलं आणि काय घडलं? गाई खाली दूध दोवायला बसलेले होते भगवान कृष्ण परमात्मा, बैला खाली गेले. राधेला पाहुणे भुलले हरी, बैल दोहितो नंदा घरी, असं कृष्ण परमात्म्याचं वर्णन सांगितलं जातं. बसलेली सर्व मंडळी अंतकरणातून हाताने टाळी, मुखाने भगवान परमात्म्याचं गोड असं हरिनाम अंतकरणातून भजन करायचंय, टाळी वाजवायची आहे, मुखाने नामस्मरण घ्यायचंय. सर्वांनी अगदी अंतकरणातून अगदी मस्तपैकी आनंद. येशाम श्रीमद यशोदा सूत पदकमले भक्ती नास्तिर नराणाम तेषाम अभिर कन्या प्रियगुण कथने नानुरक्ता रसज्ञा तेषाम श्रीकृष्ण लीला ललित रस कथा सादरौ नैव कर्णौ धिकतान धिकतान धिगेतान कथयती सततम कीर्तनस्था मृदंग. एका सुभाषितकाराने सुंदर असं वर्णन केलंय. पवित्र ठिकाणी बसून जो भगवंताचं नामस्मरण घेऊ शकत नाही या माणसाला धिक्कार. नरदेहाला आल्यानंतर भगवंताचं नामस्मरण घेणं हे सर्वात पहिलं आणि महत्वाचं काम आपलं असलं पाहिजे. देवे दिला देह भजन गोमटा, म्हणून अंतकरणातून नामस्मरण घ्यायचं आहे. सर्वांनी सरळ सरळ हात वरती, सरळ वा. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
चला लवकर.
विठोबा रखुमाई
चला लवकर लवकर.
विठोबा रखुमाई
एकोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.